जाणून घ्या सोने घालण्याचे अद्भुत 15 चमत्कारिक फायदे. श्री स्वामी समर्थ Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जर तुमची मुले तुमचं ऐकत नसतील तर त्यांना पण सोने घाला, कारण त्यांना सोने घातल्यावर ते तुमचं ऐकतील. जर तुम्ही खूप दुबळे असाल तर तुम्ही सोने घातले पाहिजे, त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन सुखी करायचे असेल तर गळ्यात सोन्याची साखळी घाला. जर एखाद्या स्त्रीने सोन्याचे झुमके किंवा कानातले घातले नाही तर त्यांच्यामध्ये स्त्रीरोग, कानाचे रोग आणि नैराश्य उद्भवते आणि त्यांच्यात न्यूनगंड विकसित होतो. अशा परिस्थितीत हे टाळण्यासाठी कानातले आणि झुमके घाला. ज्यांना लठ्ठपणा आणि पोटाच्या समस्या आहे त्यांनी सोने घालू नका. अशा लोकांनी सोने घातल्यास त्यांचे नुकसान होऊ शकते. संतान सुख मिळत नसेल तर अनामिका बोटात सोनं घालावे. याच्या मदतीने तुम्ही तुमच्या घरात संतान सुख मिळवू शकता. जर तुम्हाला सर्दी पडसे आणि श्वासाशी संबंधित आजार असेल तर करंगळीत सोने घातले पाहिजे. जर तुम्ही सोनं घालत असाल तर गळा, कान, हात, पाय आणि छातीचे दुखणे नष्ट होते. ज्या व्यक्तीला सर्वात जास्त राग येतो अशा व्यक्तीने सोने घालू नये. सोने ही खूप पवित्र वस्तू आहे, त्याला कधीही पायात घालू नका. असे केल्याने खूप साऱ्या वाईट प्रसंगांना सामोरे जावे लागेल. जर तुमची रास मेष, कर्क, सिंह आणि धनु असेल तर तुमच्यासाठी सोने घालणे खूप फायद्याचे आहे. सोने सोन्यालाच आकर्षित करते. जर तुम्ही गळ्यात सोन्याची चेन घातली असेल तर आणखी तुमच्याजवळ सोने जमा होईल. जर तुमच्या शरीरात विषाचा प्रभाव असेल तर तुम्ही गळ्यात आणि इतर कोणत्याही ठिकाणी सोन्याचे दागिने घालू शकता, कारण सोने गरम धातू असतो जो आपल्या शरीरातून विष काढून टाकण्यास मदत करतो. झोपताना उशीखाली सोने ठेवू नका. अनेक जण अंगठी किंवा साखळी काढून उशाखाली ठेवतात, त्यामुळे झोपेशी संबंधित समस्या निर्माण होतात, तसेच इतर समस्या उद्भवू शकतात. डाव्या हातात सोने घालू नये. विशेष गरज असेल तेव्हाच ते डाव्या हातात घाला. डाव्या हातात सोने धारण केल्याने त्रास होऊ शकतो. तर हे होते सोने घालण्याचे अद्भुत 15 चमत्कारी फायदे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.